नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. वरखेडी लगतच्या अवैध कत्तलखान्यातून गोरक्षकांनी केली बारा गोवंशाची सुटका. पिंपळगाव हरेश्वर परिसरातील गोरक्षकांनी सतर्कता दाखवत दिला गायींना जीवनदान. आज पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील वरखेडी येथील गावाला लागून शेतात कत्तलखान्याकडे गोरक्षकांचे लक्ष गेले. त्यांनी माहिती विचारली असता या गायी बैल वासरांचे काय करतात, तर त्या कत्तलखान्यातील कुराशीची बोलताना बोबडी वळाली आणि त्यांच्या घराच्या वर काही गाई वासरांची अवशेष हाडे मिळाली. तर हेही जनावरे कापण्यासाठी आले असावे असा प्राथमिक अंदाज गोरक्षकांनी लावला. तर ते कापल्यानंतर तेथून काही मांस बाहेर गावांमध्ये पाठवले जाते असे वरखेडी परिसरातील नागरिकांनी सांगितले. तर इतक्या मोठ्या प्रमाणात कुठल्याही परवानगी नसताना कत्तलखाना बंद होत नाही ही खूप दुर्दैवी बाब लक्षात येताच गोरक्ष विश्व हिंदू परिषद बजरंग दल वरखेडी, सुरेश पाटील, हेमंत सागर पाटील, ज्ञानेश्वर पाटील, बबलू पाटील, प्रकाश वनारसे, धनंजय तिवारी, सोपान पाटील, प्रतीक सोनार, मनोज बारी, दीपक तिवारी, मिलिंद चौधरी, तुषार जगताप या गोरक्षकांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे एकूण बारा गाई वासरे बैल यांना गाडीत घेऊन येत कायदेशीर कारवाई केली. पुढील कारवाई पोलीस कर्मचारी करत आहेत. संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यात कैवली शिवार येथे माता पिता गोशाळी गोशाळा सेवाभावी संस्था येथे बारा गाई वासरे बैल यांची व्यवस्था केली आहे. तर माता पिता गोशाळा सेवाभावी संस्था अध्यक्ष मनोज गायकवाड यांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे साहेब, P S I Amol Pawar, police constable Vijay Mali, police constable Ranjit Patil, police constable Arun Rajput, police constable Pankaj Sonawane व गोरक्षकांचे मातापिता गोशाळा सेवाभावी संस्था संचालक मंडळाच्या वतीने आभार मानले. या मोठ्या कारवाईचे परिसरात कौतुक होत आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी वेध माझा न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.